भारतामध्ये बुलेट ट्रेन येईल तेव्हा येईल, परंतु रेल्वेचे स्टॉक मात्र सध्या बुलेट ट्रेन सारखे पळत आहेत. रेल्वे सेक्टरमध्ये एवढी जबरदस्त रॅली का आली आहे हा प्रश्न तुमच्यापैकी अनेकांना पडला असेल. 2024-25च्या इंटरिम बजेटमुळे रेल्वे स्टॉक्स पळत आहेत हे तुम्ही ऐकलं असेल, परंतु या रॅली मागे अजून कोणती कारणं आहेत? रेल्वे स्टॉक्समध्ये एंट्री करण्यासाठी योग्य वेळ आहे का? रेल्वे सेक्टर लॉंग टर्म मध्ये ग्रो होईल का? असे अनेक प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या गुंतवणूकदारांच्या मनामध्ये आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. बाकी आता आपण रेग्युलरली स्टॉक अनालिसिसचे व्हिडिओ तुम्हाला द्यायला सुरुवात केली आहे, त्यामुळे न चुकता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेल जर सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला व्हिडिओच्या अपडेटच मिळणार नाही, त्यामुळं वेळ काढून पहिल्यांदा ते काम करा. चला परत एकदा आपल्या आजचा जो टॉपिक आहे त्याची गाडी रुळावर आणूया. पहिल्यांदा तर या स्टॉकचं गेल्या एक महिन्यातले रिटर्न्स किती आहेत ते पाहूयात. भारतातील रेल्वे सेक्टरमध्ये मोजक्याच लिस्टेड कंपन्या आहेत, त्यातील IRCTC, RailTel, IRFC, RVNL आणि Ircon International हे काही महत्वाचे स्टॉक्स आहेत. या सगळ्या स्टॉक्सने 1 जानेवारी पासूनचे जर आपण रिटर्न पाहिले तर ते पुढील प्रमाणे आहेत. IRCTC 13%, RailTel 30%, IRCON 55%, RVNL 76% आणि IRFC 76%. हे रिटर्न्स 20 जानेवारी पर्यंतचे आहेत. यातील प्रत्येक कंपनीचा सेक्टरमधला रोल काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण रेल्वेचं बजेट आणि या सेक्टरमधल्या ग्रोथ या रॅलीला कशी कारणीभूत ठरलेली आहे याचं थोडंसं अनालिसिस करणार आहोत. 2021 मध्ये रेल्वेला 1.2 लाख कोटी तर 2022 मध्ये 1.4 लाख कोटी रुपयांचं कॅपेक्स बजेट अलोकेट करण्यात आलं होतं. मागील वर्षीच्या बजेटमध्ये रेल्वेला तब्बल 2.4 लाख कोटी रुपयांचं बजेट अलोकेट करण्यात आलेलं होतं. आतापर्यंत रेल्वे सेक्टरला दिलेलं हे सगळ्यात मोठं बजेट होतं. स्क्रीनवर दिसत असलेल्या चार्टमध्ये तुम्हाला दिसत असेल की रेल्वे सेक्टरच्या कॅपेक्समध्ये कशा प्रकारे सातत्यानं वाढ झालेली आहे. या अलोकेशन मधला सगळा पैसा वापरला जात नाही. CNBC ला दिलेल्या मुलाखतीमध्ये भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेच्या मागील वर्षातील कामगिरीची माहिती दिलेली आहे. मागील वर्षामध्ये रेल्वेने भारताच्या एकूण नेटवर्कमध्ये 5200 किलोमीटरचे नवीन ट्रॅक्स ऍड केलेले आहेत. म्हणजे जवळपास 15 किलोमीटर पर डे इतक्या वेगानं रेल्वेच्या नेटवर्कमध्ये वाढ झालेली आहे. 2024 साठी सरकारचे रेल्वेबाबत काय प्लॅन्स आहेत ते आता आपण थोडक्यात पाहूयात. नवीन वर्षामध्ये आणखी नवीन रेल्वे ट्रॅक्स ऍड केले जाणार आहेत. फ्रेट कॉरिडॉर आणि बुलेट ट्रेन प्रोजेक्टचे इम्प्लिमेंटेशन होणार आहे. फ्रेट म्हणजे मालवाहू गाड्या. 2030 पर्यंत नेट झिरो कार्बन एमिशनचा रेल्वेचा प्लॅन आहे, त्यामुळे रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन जे आहे ते वेगात होणार आहे. पुढील वर्षामध्ये 400 नवीन वंदे भारत ट्रेन ट्रॅकवर येणार आहेत. सध्या रेल्वेची फ्रेट मुवमेंट म्हणजेच मालवाहू क्षमता 1500 मिलियन टन इतकी आहे. ती क्षमता 2030 पर्यंत दुप्पट करण्याचा इंडियन रेल्वेचा प्लॅन आहे. या सगळ्या प्रपोजल्समुळे मागील वर्षी रेल्वेला 2.4 लाख कोटी रुपयांचं बजेट मिळालं होतं. या सगळ्या प्रोजेक्ट्सवर सध्या वेगाने काम सुरू आहे आणि हे काम जसं जसं पुढे जात राहील तसा तसा स्टॉक प्राइसवर त्याचा परिणाम दिसत राहील. 6 जानेवारी पर्यंत 400 मधल्या 41 नवीन वंदे भारत ट्रेन्स ऑलरेडी ऑपरेशनल झालेल्या आहेत. रेल्वे मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वेला मिळालेल्या एकूण बजेटपैकी 77% कॅपेक्स आतापर्यंत वापरलं गेलेलं आहे. 50,000 किलोमीटर्सच्या नवीन ट्रॅकसाठी 7 ट्रिलियन रुपयांची गुंतवणूक रेल्वेमध्ये ऑलरेडी झालेली आहे. भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन प्रोजेक्टमधील 250 किलोमीटरचं कन्स्ट्रक्शन पूर्ण झालेलं आहे. ही बुलेट ट्रेन ऑगस्ट 2026 पर्यंत सुरू होणं अपेक्षित आहे. हे सगळे मागच्या बजेट इयर मधले प्रोजेक्ट आहेत, हे इथं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता रेल्वे कंपन्यांचा बिझनेस काय आहे ते पाहूयात. रेल्वे सेक्टरमध्ये नवीन कंपन्यांना एंट्री बॅरियर्स खूप असतात, त्यामुळे सध्या ज्या कंपन्या या सेक्टरमध्ये आहेत त्यांचा बिझनेस जवळपास मोनोपॉली सारखा आहे. रेल्वे सेक्टरमधला सगळ्यात महागडा स्टॉक IRCTCचा आहे. ऑनलाईन तिकीटिंग, केटरिंग सर्व्हिसेस आणि पॅकेज ड्रिंकिंग वॉटर हे या कंपनीचे मेन बिझनेस आहेत. 2022 मध्ये कंपनीचा 54% रेव्हेन्यू तिकीटिंग मधून तर 27% रेव्हेन्यू केटरिंग मधून आला होता. IRCTC लवकरच आपली हॉटेल चेन बिल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारचा या कंपनीमध्ये 62% स्टेक आहे. सध्या हा स्टॉक 1000 रुपयांच्या वर ट्रेड करतोय. मागील 12 महिन्यामध्ये या स्टॉकनं 60% आसपास रिटर्न दिलेले आहेत. हे झालं IRCTCचं. RAILTEL बद्दल बोलायचं झालं तर ही कंपनी रेल्वेला टेलिकॉम आणि मल्टीमीडिया नेटवर्क सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. अजूनही काही सर्व्हिसेस आपल्या पोर्टफोलिओमध्ये ऍड करण्याचा कंपनी प्रयत्न करते आहे. ही सरकारची एक मिनीरत्न कंपनी आहे. 14,000 कोटी रुपये मार्केट कॅप असणाऱ्या या कंपनीचा स्टॉक 450 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. मागील 12 महिन्यामध्ये या स्टॉकनं 250% रिटर्न दिलेले आहे. तिसरी कंपनी आहे Ircon इंटरनॅशनल, म्हणजे एक रेल्वे कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. रेल्वे आणि हायवेच्या मोठमोठ्या इन्फ्रा प्रोजेक्ट्सवर ही कंपनी काम करते, परंतु कंपनीचा 94% रेव्हेन्यू हा रेल्वे सेक्टरमधनं येतो. कंपनी जगातील टॉप 250 इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर्स पैकी एक आहे. सध्या स्टॉक 260 रुपयांच्या आसपास आहे. या स्टॉकच्या प्राइसमध्ये मागील एक वर्षामध्ये 340% वाढ झालेली आहे. रेल्वेच्या बुलरनमध्ये सगळ्यात पुढे असलेला स्टॉक आहे RVNL, अर्थातच रेल विकास निगम लिमिटेड. ही कंपनी रेल्वेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोजेक्टचं ऍक्च्युअल इम्प्लिमेंटेशन करते. कंपनीचा स्टॉक 320 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. या कंपनीनं मागील एका वर्षामध्ये 320% रिटर्न दिलेले आहेत. RVNL इतक्या वेगातच असणारा आणखी एक रेल्वे स्टॉक आहे IRFC, म्हणजेच इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन. नावावरूनच लक्षात येतं की ही कंपनी फायनान्सिंगचं काम करते. ही कंपनी इंडियन रेल्वेचा फंडिंग आर्म आहे. कंपनी ओपन मार्केटमधनं फंड बॉरो करते. RVNL आणि IRCON सारख्या कंपन्यांना ही कंपनी लोन्स देते. तसेच रेल्वेचे रोलिंग ॲसेट्स बनवून ते लीजवर सुद्धा देते. हा स्टॉक 30 रुपयांना होता तेव्हाच Paisapaniनं त्याचं डिटेल अनालिसिस केलं होतं. हा स्टॉक 175 रुपयांच्या आसपास सध्या ट्रेड करतोय. मागील एका वर्षामध्ये या स्टॉकनं 450% रिटर्न दिलेले आहे. आणखी कोणते कोणते रेल्वे स्टॉक्स आहेत ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या सगळ्या स्टॉकमधल्या रॅलीचं मुख्य कारण हे बजेट असल्याचं सांगितलं जातंय. ब्रोकरेज हाऊसेसच्या अनालिसिसनुसार या वर्षीच्या बजेटमध्ये रेल्वेच्या कॅपेक्समध्ये 40 ते 60 हजार कोटी रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रेल्वेच्या बजेटमध्ये 20 ते 30% वाढ होऊन ते 2.8 ते 3 लाख कोटी रुपयांच्या पुढे जाऊ शकते. परंतु ही वाढ नक्की का होते, तर ज्या वेगानं रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढते, त्यासाठी अजून कॅपेक्स मिळणं गरजेचं आहे. चांगल्या बजेटच्या आशेमुळे आतापर्यंत रेल्वे स्टॉक्सने चांगले रिटर्न्स दिलेले आहेत, परंतु हा सगळा खेळ बजेट ॲक्च्युअलमध्ये कसं येतं यावर अवलंबून आहे. आपलं मार्केट शॉर्ट टर्म सेंटिमेंट्सवर चालतं. रेल्वेला जर अपेक्षेप्रमाणे बजेट अलोकेट झाले नाही तर मार्केट सेंटिमेंटला नक्कीच धक्का बसेल आणि अशामध्ये रेल्वेचे स्टॉक्स मोठ्या प्रमाणामध्ये खाली सुद्धा पडू शकतात. सध्या रेल्वेचे स्टॉक्स हे ऑल टाइम हायवर आहेत. तुम्ही जर आत्ता खरेदीचा विचार करत असाल तर तुमचा स्टॉप लॉस अतिशय स्ट्रिक्ट असला पाहिजे, कारण प्रॉफिट बुकिंग झाले तर मोठा फॉल येऊ शकतो. अशा प्रकारच्या प्रॉफिट बुकिंगमध्ये रिटेल इन्व्हेस्टर्स अडकून जातात. त्यामुळं सध्या तरी रेल्वेच्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक टाळलेली बरी राहील. लॉंग टर्म गुंतवणुकीसाठी जर तुम्ही विचार करत असाल तर थोडं करेक्शन येण्याची वाट पहा. हा पैसा पाणीचा तुमच्यासाठी एक सल्ला राहील. कोणत्याही स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवणूक करत असाल तर त्यापूर्वी तुमचं स्वतःचं अनालिसिस करा, स्वतःचं रिसर्च करा आणि मगच त्यातमध्ये काय गुंतवणूक करायची त्याचा निर्णय घ्या. बाकी ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.